तुम्हाला नाही दिसत आहे? ही पायवाट आहे, I think असेलच, पायवाटच असेल. जाम थकलोय आता. फोटोशूट केले ना उड्या मारून मारून, ते ब्लॉगमध्ये टाकेल. बाकी क्लायमेट असं वाटतंय पाऊस पडेल, फुल फॉग आहे. डिस्कवरी चॅनलला वाटतो, वर्षा ऋतुवन में आपका स्वागत है. और ये हम भीमाशंकर के वन्य विभाग में चल रहे हैं. यहाँ पे आपको अलग अलग प्रजाति के फूल, पौधे, पक्षी देखने मिलेंगे. यहाँ वन्य जीवन बड़े ही आराम से फलता फूलता है. और ये हमारे कुछ वन्य प्राणी आप पीछे से देख सकते हो आ रहे. बऱ्यापैकी सपाट जमीन भेटली चालायला आणि त्याने थकायला खूप कमी होत आहे. मगाशी आम्ही तिथं काळा खेकडा, मगाशी आम्ही तिथे पाणी पिलो ना, तिथे माग इधर तो खेकडेच खेकडे, जिकडे तिकडे खेकडे आहेत आणि भरपूर खेकडे आहेत. वाव.
पाणी पिण्यालायक आहे का? इथे अशा ठिकाणी कुठं पण जाल ना तुम्ही तर थोडं बघून जात जा, काही असू शकतं.
असं आहे बघ.
सो विहीर बघू शकता,
मी पाणी पिऊ शकतो भाई.
हा पियाचं पाणी मी सांगितलं होतं पिया.
पिऊ शकतो.
पिऊ शकतो नाही, पिऊच शकतो.
घे ना बॉटल आपली, काय ना बॉटल बघ.
आतमध्ये बघ ना ते किडे वगैरे,
भरली मग.
नाही नाही, ते ओतून दे, ते ओतून
किडे पण आहेत आणि चिंबोऱ्या पण आहेत भरपूर.
हे भारी लागेल ना.
दे.
नको नको चल.
अरे केदार, तू पाणी पिलं नाही तुला.
हे बाई, तुम्हाला बॉटल खाली करायची, मला ते प्यायला, मी पितो, तू हे पी. हे मोन्या पागल आहे का?
हे यार.
नको येड्या, वरती जाऊन आंघोळ करायची.
अरे नको नको जीव, अरे मोहन नको, मोहन नको.
अरे गाईज, अशी मस्ती करू नका अशा ठिकाणी, हे खूप धोकादायक आहे.
हे सॅम्पल सॅम्पल दिला.
इथं अशा ठिकाणी काहीही घडू शकतं.
त्याच्यावर कमेंट असेल, पहिले तुला धरून हाकला पाहिजे.
मोहन याच्यात बुडून मरू पण शकतो.
अरे 2 फुट 3 फुट पानी रहेगा.
नाही नाही, खोल असेल ते.
बॉटल दे दीजिए, बाद में देखिए.
बघ ढकलून मोहन.
हा, दगड टाकूया.
नहीं नहीं, कुछ नहीं.
एक सेकंड, नाही ज्यादा नाही आहे, खोल.
नाही, वर आहे अजून, मला वाटतं इथं संपलंय, त्याचा वर पण आहे अजून.
काय आपण डोंगर बाकी आहे आमचा चढायचा असं वाटतं. मॅपमध्ये हा बघितलेला आम्ही.
ए सच्चा,
आता थोडी व्हिडिओ क्वालिटी तुम्हाला असं चांगली झाल्यासारखी वाटेल, कारण का आता आपल्याकडे आलेला आहे संदीप भाऊ दादा यांचं उपनाव म्हणजे आप्पा, आणि तुम्हाला तर माहिती आहे आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
सच्चा, आयफोन.
अरे आणि त्याला टक्कर देणारा एक ही भाई आहे, गणेश भाई.
आई शपथ, आई क्रेझी व्ह्यू. ये देखो दरी, इसे बोलते दरी. त्याच्या लवकर पळत ये. आई क्लास क्लास. आजचा दिवस फुल वसूल संडे आमचा सगळ्यांचा. इकडे बघ राईटला, सॉरी लेफ्टला.
याच्यात खाली तानाजीची शूटिंग झाली होती
हा भाई असेल. ए सच्चा सच्चा आरामात ब्रो.
ब्रो.
आपल्याला मंजुमल बॉईज नाही करायचं इथं. हे तिथं कोणीतरी पाण्याची बाटली ठेवली आहे लपवून.
जा सच्या, पटकन घेऊन ये.
इथे इथे या झाडावर, या निवडुंगाच्या झाडावर.
न्यू डुंगरच्या न्यू डुंगर.
ऐसा अश्लील है ये लोंडा, कैसे अपमानजनक बातें कर रहा है. हे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, इथं आत्ताच कोणता तरी वन्य जनावर येऊन गेलेला आहे, बैल गेलाय.
बैल गेलाय, चल.
It's okay, पाळीव आहे तो. गणेश भैया कैसा लगा?
पूर्ण ब्लॉग असा काढतो.
मस्त लगा?
मस्त मस्त, सुपर.
सुपर. फर्स्ट ट्रैक है ना आपका? इसके बाद आओगे ना वापस ट्रैक को?
आएगा ना.
<laughs>
कल काम पे जाएंगे क्या? कल छुट्टी, कल छुट्टी.
ऐसा पूछना पड़ता है.
आप ही फोन करेंगे, मैसेज करो.
छे, हम लोग ट्रैक करके कल काम पे जाने वाले हैं. लोग सोचो
सोचो.
सोचो हम लोग जाएंगे.
रील्स बनाऊंगा.
हाँ,
दोन मेंबर तर फिक्स आहेत.
मैं तो छुट्टी नहीं मार सकता.
यहाँ पे
तुम्ही वरपर्यंत बघाल ना, क्लिअरली तुम्हाला दिसणारच नाही की ढग कुठे संपतात किंवा डोंगर कुठे संपतात. सिरियसली बाप आहे, जबरदस्त आहे, जबरदस्त. सच्चा अर्ची आली, अर्ची.
लाव तिला पुसायला फरची.
मला वाटलं असं बोलल्यावर सच्चा धावत येईल.
पण नाही आला सध्या.
इथे हे दगडं लावले ते चांगलं काम केलंय. ॲक्च्युली हा व्ह्यू काहीसा असा आहे, स्टाईल आहे, गिम्बल आहे भाई. माझा हात बघ, हात तसाच राहिला. म्हणजे विचार कर मी कसला खतरनाक कॅमेरामॅन आहे. हा जो आहे ना, हा प्रो ट्रॅकर आहे. हा बहुतेक ठिकाणी जातो. तुम्ही याचे व्लॉग्स बघितले असाल. हा एकटाच सोलो ट्रॅकिंग करतो हा, माहिती आहे ना? <laughs> अरे हे झाड बघ, सही आहे ना? मुंजा,
झाड पडला ना खाली.
मुंजाच आहे मुंजा.
हे सध्या मुंजाचा झाड आहे सिरियसली. थांब एक मिनिट सध्या. हा
भाई आम्हाला मुंजा आठवतंय, त्याला अवतार आठवतोय. काय करायचं याचं?
तुला काय आठवते?
तुला बबली पाहिजे का? सरळ सरळ सांग ना आम्हाला. <laughs>
सध्या 10x मध्ये का 10x मध्ये?
नाही बबली नाही, सॉरी मुन्नी.
अरे त्याला बसवलं आलाय तिथं.
आई ग,
याला बोलतात फोटो काढण्याची क्रेज.
डेडिकेशन बघा पोराचं, या डेडिकेशन बघा.
बघू ना.
इथं बसून राहिलाय तो फोटो काढायसाठी. आता अशाच आपण फायदा उचलूया, आपण पण आपले फोटो काढून घेऊया.
या
फुल खतरनाक चढाई चालू आहे.
चालू झाली चढाई आपली आता परत. आ गए आपण अपने अवतार में. सुखाचे दिवस गेले, दुःख बरे दिन आले.
हा सपाट रस्ते गेले, परत दगडी दगडीवाली ट्रॅकिंग चालू झाली. जरी चांगलीच कलाकारी केली. जय शिव शंभू. दगडी ना, हे बघ ना, इथे बघ ना, पायऱ्या बनवल्यासारखं आहे.
हा, मला असं वाटतं त्या पायऱ्या असाव्यात ज्या झिजल्यात.
स्टेप चढाई आहे.
फुल महिन्याभराचा वर्कआउट एकदाच. 3-3 4-4 महिने जाऊ नका कुठं काय करायला, ट्रॅकिंगची सवय ठेवा. एक ही दिन में फुल फटँग. हे भाई थोडी इकडे तिकडे बघा, काय साईन वगैरे दिसते का, कारण का मध्येच कुठेतरी ना शिडी घाट कनेक्ट होतो कुठेतरी मध्ये, आपण चुकून त्या साईडने खाली उतरू, आपला पचका व्हायचा.
काय काय नाही अजून? हा का? नाही नाही, हे आता उतरण चालले वाटतं इथं. ही उतरण का?
हा तर मला डाऊट आहे थोडा,
हे हा रस्ता आला वाटतं इकडनं.
उतरण काय करते आपल्याला, तेच बोललो थोडा डाऊट आहे.
हा?
तिथं बघा प्लेट वगैरे लावली आहे का काय, मार्किंग. हे ये सचा सचा
नाही नाही, रस्ता नाही. चल चल चल.
ये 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 भाई, अपशब्द नको वापरू.
भाई रस्ता नाही इकडनं, तिकडे.
आपण मग माऊलीला गेले होते आता.
हा,
तेव्हा माहिती नाही कोण हरलेला.
मोहन आगलेला नाही, चुकलं नव्हतं केलं.
माऊलीला आपण गेलेलो, आपण माऊलीला चुकलेलो.
अब डिस्टन्स 120 फूट.
तुम्ही जर सोबत बिर्याणी घेऊन जाल तर कोण वर चढणार आहे? पहिले बिर्याणीच खातील.
मजा आलेली हा बिर्याणी खायला, दोन वेळेस खाल्लेलं आहे.
मस्त गेले रे ते.
एक नंबर. लखाच्या ताईला thank you बोलायला पाहिजे परत एकदा. जबरदस्त बिर्याणी बनवून दिलेली. डबा पण गेला बिचाराचा.
तिनं नाही बनवली.
हा.
ए तुमचं काय चालू आहे ब्लॉग मध्ये, तुम्ही नको त्यांचा संसार उद्ध्वस्त कराल रे.
हा, अरे सीन काय आला, त्यांनी मला पण नव्हतं सांगितलेलं.
आबा सीन आहे का आता डिटेल मध्ये?
आता डिटेल मध्ये.
गाय आता डिटेल मध्ये लागू द्या. घनदाट जंगल आणि इथं ना हवेमध्ये थोडा गारवा लागतोय,
उतरायची वेळ झालेली बिर्याणी तरी खाऊन टाकले तिच्या आईला, जाऊ द्या.
म्हणजे ओलावा ओलावा टाईप आहे, थोडा धुक्या धुक्यावाला ॲटमॉस्फिअर आहे. काय रे थोडा असा हवेमध्ये ओलावा ओलावा वाटतं ना, असं थंड थंड
हा,
हा
मॉइश्चर
भाई
भाई, आयफोन मध्ये बनवते
भाई, इथं फॉग आहे.
इतनी मजा नाही रे कुठं ना.
सही ना. आता परत येऊ आपण.
नेचर में जो मजा है भाई वो.
नेक्स्ट टाइम अंधारबन.
हे अरे हा, ते कुठे आहे? मी ऐकलंय.
साईड सब कुछ.
ए बाबा, मला वाटतं यो मेलाय, तो लगेच आला. ए
हे आ बघ आला
रशियन खेकडा.
ए पाटी आली रे शिडकोवाल्यांची.
हा रशियन खेकडा होता तो.
रशियन खेकडा.
रशियन इकडे. हे बघ, हाय हाय दिला बाण दिसला मला आता.
भीमाशंकर प्रशांत आर्ट कल्याण ग्रुप.
आप्पा एक काम कर ना म्हणून, हे बघ तू इथं उभा राहा, हे बघ इथं
नाही रे.
भीमाशंकर
उभा राहा आणि अशी पोच दे, म्हणजे आम्ही तो बाण इशारा दाखवू.
तशा पोस्ट तुझ्या भरपूर आहे.
गाईज
मला वाटतं पावसाळ्यात हा रस्ता बंद राहत असेल.
हे बोलू शकता फुल जबराट आहे सिरियसली. तुम्ही विचार नाही करू शकत हा किती मोठा खोड आहे.
हा
गाईज एक जण या ना इथं कोणतरी,
झाड होते ना
हा बस, आपण रिस्क घेऊन नाही येणार ना कोणी.
वाल्यांसाठी ठीक आहे, आपण तेच ना. कारण भाई विचार कर ना, इथं खड्डा बघ केवढं, जर ह्या लेवलला पाणी राहिलं तर कसं येणार जाणं.
हे असा पकडा ना.
तेव्हा म्हणजे पहिले जेव्हा
ही साईज आहे या खोडाची, एवढा मोठा.
ते खोड नाही, ते मुळे.
हा बमाय, इधर इधर उलटा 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 बमाय.
ओके, फोटो भाई.
बडावालाच पाहिजे.
अजून एक, अजून एक. हे बघा, फुल खतरनाक. असे भरपूर झाडं भेटतील तुम्हाला इथं आल्यावर बघायला, तर येऊन जावा.
या झाडासाठी
मोगलीची शूटिंग इथंच झाली. ती प्रियंका चोपडावाली साप आहे ना, इथंच होती ती.
या झाडावर ना
हा.
मोगलीचा भाऊ चोगले आले आपल्या सोबत, तसा काही विषय नाही.
हा.
म्हणा का
हा.
मोगली, सॉरी, चोगली.
बोलते ना.
आपले नाव मीच दिलं ना म्हणून.
सो चोगली, सध्या मोगली काय करतात? अजून पण लंगोटेवरतीच आहे का आता?
दे ना इंटरव्ह्यू, दे ना भाई. तुला प्रश्न विचारलाय, उत्तर दे पटकन.
चुगली हो.
चोगले भाऊ, मोगलीच्या भावाने चोगलीचं उत्तर द्या.
ते त्यांचं यंत्र तुमच्याकडे आहे का अजून? ते असं गप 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 ते बुमरेंग
नाही ते माझ्याकडे नाही. मी आता सध्या
विकलं त्यांनी 70 रुपयाला.
बुमरेंग बुमरेंग.
4-5 चुत्या मित्रांना घेऊन फिरतोय कुठेतरी. त्यातले PhD केलेले चुत्या, डबल PhD, डबल PhD,
मी बोललो तुला, मी केली भाई, मी नाही नाही बोललो.
भाई, आपण कशात मागे नाही राहत.
खास कोर्सेस करून आले चुत्याचे.
त्याच कोर्सेसचा अभिमान आहे आमच्या मित्राला, म्हणून
कोर्स नाही, PhD. चोगली.
सचिन बांडे.
तो आमच्यासोबत येतो फिरायला.
चोगलीला मोगलीच्या भाऊ, मोगलीचा भाऊ चोगली.
चोगली. अशा प्रकारे बघा, ह्याला पूर्ण असं हिरवळ अशी आली. ह्याला काय बोलतात, शेवाळणी असं पूर्ण भरले.
तेव्हा
मिनी डोंगर. अरे अरे भाई भाई भाई, हे तो गुतडा झाला यांचा.
अरे
पक्की गुंतले देत नाही का
कोई तो सुलझाओ भाई.
म्हणून काढ येते काढ सरळ.
तुला सवय त्यांचा गुंता सोडायची का?
हे याच्यावर बस, याच्यावर याच्यावर बस ना.
अरे काय
म्हणजे काय
हा बस बस
आता बोलतो याच्यावर बस.
बस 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 ना. तू फोटो काढतो. यात नाही तुटणार. हा नाही तुटणार नाही रे.
ते क्लासमेट आहेत त्या क्लासेसचे.
भाई, मी तर बोलतो अजून थोडं लेट आलो असतो ना आम्ही, नोव्हेंबर आसपास किंवा डिसेंबर, तर याच्यापेक्षा पण जास्त धुकं धुकं झालं असतं आणि रस्ता तर अजिबात दिसला नसता आम्हाला, पक्का हरवला असतो.
काका पण आलेच नाही रे.
पण डेंजर आहे,
अरे एवढं काय हे नव्हतं.
दाट झाडी आहेत.
हो ना.
फायनली आम्हाला एक जागा भेटली आहे जिथे थोडाफार काय आम्हाला नाश्ता करायला भेटेल. थोडं खायची प्यायची सोय झाली आहे. अशा प्रकारे इथं हा हट आहे छोटासा. तर आम्हाला उरलेला रस्ता हा इथून या साईडला आहे. रस्ते पण डेंजर आहे तिथे.
आणि हा आपला हट छोटूसा. मॅगी 50 रुपये, लिंबू सरबत आहे, चहा, बिस्किट, that's all.
कल गया था, मैं बोला अभी हम लोग नहीं है, एक जन का रिलेटिव ऑफ हो गया।
उनको बोलो कल आओ शाम को खेलते हैं.
मैं बोला बोल 11 बजे बोला मैंने।
कल बोला ना, त्यांनी कोणला तरी ऑफ केला.
कल मॉर्निंग। 11।
कितना जने हो लोग?
टीम बोला मैंने, कितने दिन नहीं बोला।
तो अपना.
आणि ज्याचे जास्त फोटो आहे त्याला देऊन टाक.
तो आता आम्ही मस्त की मॅगी इथं आलेली आहे आमची.
हो ना, तुम्हाला लेट आला वाटतं.
सगळेजण फुल मॅगी एन्जॉय करतात आहे. थोडीशी एनर्जी पण येणार आहे आता मॅगी खाऊन. प्रोटीन ना, प्रोटीनवाली मॅगी.
नींबू पानी पियेंगे ना सब लोग?
प्रोटीन आहे, कार्बोहायड्रेट, बट
क्या लिंबू
चाय।
मॅगीमध्ये लिंबू टाकायचं आहे काय?
हा, तो लीडर आमचा मालिक.
हा बेटा.
तू घेतले का रे?
अरे मालिकसाठी वेगळी,
वेगळी प्लेट म्हणून तर बोललो मालिक.
जयेश, नींबू पानी। चाय लेंगे, नींबू पानी पीने का टाइम है अभी।
नाही ना, पहिले हे खाऊ आपण, नंतर चहा मारू एक.
माझी वेगळी प्लेट आहे.
हा हा, मजा ही आ गया.
भाई भूक लागलं, मॅगी पण.
तो आता माझी पण मॅगी आहे, मी पण चालू करतो खायला चमचा.
मॅगी पण बेकार वाटते.
हे बघा इथं आल्यावरती आपल्या इकडचा अंबरनाथ.
ते एवढ्याच्या एका 30 रुपयाची एक चहा पडली.
हे हा कितीला दिले मॅगी? कितीला गेली? 100.
मॅगी बरोबर होती, चहा
नाही नाही, मॅगी 50ला होती.
मैंने मैगी ठीक है,
ठीक होती, मॅगी ठीक होती, चहा
400 मॅगीचे 400
मैगी ठीक है.
आणि
आणि चहाचे आपले आणि चहा बिस्किट पुडा आणि
चहा बिस्किट आणि
त्याचे 250 घेतले.
एक लिंबू सरबत.
नींबू पानी।
हा चला जाऊ द्या, काय असतील ते काय.
नाही ठीक आहे, आता पिल्यानंतर आपण त्यांना रेट विचारतो, ते चुकीचं होतं.
नाही,
नाही नाही, पण मग ठीक आहे,
म्हणून त्यांना बोललो किती झाले डायरेक्ट सांगा.
तसं तसं पण विचारलं असतं तरी घेतलीच असते आपण, तो काय विषय नव्हता.
हा
गाईज जर का तुम्ही येणार असाल तर स्वतःचा चहा स्वतः घेऊन या.
एवढ्या वर त्यांनी जो सामान आणला ना,
इथे चहा खूप महाग आहे आणि त्या लायक पण नाही.
ये बाई,
डिवाइड करू ना आपण, काय प्रॉब्लेम आहे?
पण नाही म्हणण्यापेक्षा थोडंफार म्हणजे असं वाईट नाही बोलावं,
नाही तू नको लोड घेऊ, तू लोड घेऊच नको.
हा, मी नाही लोड घेत, मी पैसेच दिले,
ठीक आहे.
काय चांगलं होतं मामा.
पैसे मी दिले.
होता
भाई डिवाइड करा, आत्ताच करा.
मी लोडच घेत नाही.
नाही जाऊ दे, खाल्ले पिल्याचं असं काढायचं नसतं कधी.
हा हा, दिले ते दिले.
मेलू ठीक आहे.
ते कॉन्ट्रीमध्ये नाही पकडलं जाणार. हे बघ, आपण असं पण कधी कुठं दानधर्म करायला जात नाही. तर गरीब गोरांना खायला घातलंस तू, तुला तेवढेच आशीर्वाद लागतील.
आपले हे गरीब माणसं सगळ्या.
तर त्या व्हिडिओच्या मागे तो गाणं मैं लुट गए.
मी देवाला जाणार आहे, तू व्हॉट्सअप त्यांना जेवण दिलं बस.
त्यातले जे काही जास्त मिरची खाणारे माजोरडे असतात ना, त्यांचे आशीर्वाद नाही लागणार तुला. अशा प्रकारे आम्ही नाश्ता बिष्टा करून फुल जोशमध्ये आता निघालोय.
याला म्हणतात
मामा 10:30 वाजले रे.
चलो गाइस, स्पीड बढ़ाओ, अपने को 11 बजे तक पोहोचने का ऊपर. अजिबात माहिती नाही किती वेळ इथे किती किलोमीटर राहिले ते द्यायला पाहिजे ना.
हे मध बाकी बघा, मध बघा, मध
कुठं दिसतंय?
हे बघा.
मग नाही ते माकडे.
नाही ठीक आहे, मध पण आहे काय.
शिकवायला पाहिजे.
ए भाई
नको रे बाबा.
नाही नाही नाही,
मस्ती चुकून पण करू नका रे बाबा.
ही बाबा, ही माकडं.
ते तर करावंच लागेल ना भाई, पोरांना शिकवायचं म्हणजे.
आपण त्यांच्या एरियात आलोय हा.
हे
आपण
आपण याला बिलला गेलो असतात ना अशा ऍक्टिव्हिटी स्नो वगैरे ते
आशिकवाला पेड, कोणीतरी नाव लिहिलंय.
खांडी जाऊ दे, उड्या मारतो ना भीती वाटते.
या ठिकाणी माकडं भरपूर आहेत. हे तो बघ कसा हलवतो झाड.
हे पैसे विषय पाठवा भाऊ, पैसे पाठा.
ओके, इथं पण एक आहे मार्क शंकर.
हा तो डोंगर क्रॉस करू ना आपण. अरे
कदाचित आपण सेकंड वाला क्रॉस केलाय का?
हा वाटतं
नाही नाही, हा सेकंड वाला करतोय, तो थर्ड वाला आहे बघ.
तो चढवलाय, तो चढायचा आहे आपल्याला.
हा मग
तो चढून उतरायचे की त्याच्यावर आहे?
नाही नाही भाई, डायरेक्ट टॉपला आपण. आता आपल्याला अजून पुढे जाऊन खतरनाक वाली ट्रेकिंग बाकी आपली.
त्याच्यावर आहे का?
मॅगी हेवी झाल्यासारखी वाटायला लागली.
मजा झाली पण मामा
नाही रे, खायला नव्हती पाहिजे, आळस आल्यासारखं वाटायला लागलंय.
ना.
शंकर दिसतोय हे झाड.
अरे बरं वाटलं थोडंसं, जाम भूक लागलेली. मजा येईल पण हा. पावसाळ्याचं एवढी मस्ती मजा आली रे आपल्याला ना. चिकल चिकल झालं भेटलं असं सगळं. आता काय वाटलं पण नाही जास्त, घाम पण आला.
चांगलं आहे, वातावरण थंड आहे.
थंड आहे.
म्हणजे बाहेर असेल ऊन आता या टायमाला.
माथेरानला पण असं असतं पाहिजे ना वातावरण, असं असं डक लावलं की काय तिच्या आयला.
हो, ते ठिकठिकाणी स्टॉल्स आहेत. मागे पण एक कदा जस्ट आम्हाला आम्ही जिथं नाश्ता केला तो एक, त्याच्यानंतर एक आणि हा एक, असे तीन दिसलेत. बट त्यातला एकच चालू होता. त्यांच्यावर डिपेंड.
तो ब्लर होता.
अजून विचार बसला तुझ्या विचार डायरेक्ट
पण इथनं अवघड आहे ट्रेक करत आता.
म्हणजे अजून 3 तास,
हे डोंगरावर डोंगर आहे हा.
3 तास अजून सगळेच सांगतील खाली मला.
या पॉइंटवरतून शिडीघाट आणि गणेश घाट दोन्ही भेटतात. इथून आता प्रॉपर भीमाशंकरच्या डोंगरची चढाई, जो मगाशी दिसत होता समोर.
खालून तो काय होतो माहिती का, तुम्ही जेवढे आहात ना खालून तेवढेच वरती.
अरे मग बस झालं, पोचू आरामात.
नाही, अजून 1 तास, 1-1.5 तास. तो 3 तास बोललो तो.
चलेगा. चढाई बघा कशी आहे.
ते मामा बोलले ना 1.5 तास, 2 तास करतो मॅक्सिमम.
ह्याला इथे इथं फाटत नाही, असं चढ असं फाटते.
आता खरं रे, उलट असं थोडंफार पाहिजेच.
भाई, महिन्याभर तुम्ही अशी ट्रिप केली ना, बस झालं.
हार्टचे प्रॉब्लेम सॉल्व का?
हार्ट म्हणजे पूर्ण बॉडी एकदम हे होऊन जाईल.
एक तर हार्टचा प्रॉब्लेम सॉल्व्ह तरी अटॅक तरी येईल.
असं मोकळं होतं शरीराच्या
काय?
शरीराच्या सगळ्या असं मोकळं होतं.
हा, एक तर मोकळ्या तरी होतील, ब्लॉक तरी होतील.
नाही, ब्लॉक नाही होणार, ब्लॉक नाही होणार.
का?
हे आपलं ब्लड सर्क्युलेशन किती होते त्याच्या 8 डेजचा.
त्याला तो बोलायचं तुला म्हणून थांबलो म्हणा.
तरी चल ना,
इथं रेस्ट घेतलेली आहे, त्याच्यासाठी वाट बघतो म्हणून.
त्याच्याचं नाव घेऊन.
थोडंसं आपण तोपर्यंत पुढे चालूया. इथून जायचं चढायचं
हा, इथून झालंय ना, इथून दाखवलं पण नाही.
नाही, ॲक्च्युली फिरून असेल, पण हा पाणी जायचा रस्ता असेल. केदार 2 मिनटं मागेच थांबा,
अरे
रिटर्न जायची शक्यता आहे.
तिकडून वाटतं का?
हा, इथून नाही आहे.
चला
I think चुकीचा रस्ता निवडलाय. फुल इज्जतमध्ये हा रस्ता होता तो, पण मी इथून आलो.
भाई, दो बार तीन बार हो गया अभी.
हा पॅच स्टार्ट झालाय, तशी खूप चढाई स्टीफ झाली. चढायला खूप असं मोठे मोठे स्टेप्स आहेत आणि प्रॉपर दगड आहेत सगळी. आमची पब्लिक थोडी थोडी थकली आहे.
कॅश पकड त्याच्या कधी कॅश पकड कोण तुझा
गाईज
फुलपाखरू तो निघेल का?
फायनली हा व्ह्यू बघा.
ते दोन
गाँव में मेरा घर ऐसा सेम सेम घर था।
ऐसा
अभी नहीं है, बेच दिया।
या भैयांचं सेम
जैसे आसपास मतलब बहन को दिया था, बहन ने दिया।
बेच दिया घर.
तसं वाला घर होतं सेम गणेश भैयांचं गावाला.
कौन सा वाला दिखा रहे? वो आसपास उसमें व्हाइट कलर का।
ओके, बाकी डोळ्यात पूर्ण घाम चाललाय आणि डोळ्यातून पाणी वेगळे निघतंय.
तो बंगला बघ विनू.
तो बंगलो कधीपासून दिसतो आपल्याला.
गाड़ी आया तभी से।
आता जी चढाई आहे ना ही खतरनाक आहे.
ऐसा करके गड़ा हो जाता है. फोन ऐसा नीचे गिरता है ना, जो आपके साथ में आता है उसको मालूम पड़ता है, फिर उसको खींच के निकालना पड़ेगा. उधर चिटकता है वो ना सीधा.
खाली होतं सवत पहिली माची नाही का कळसू व्हायला
हे वाचे,
ती यायच्या आधी पोरं हागलेले दोघं तिघ जण बोल.
हे लवकर चला, लवकर.
हा बोला. 10-15 मिनिटं पण आणि रडायला लागले.
अजून आम्हाला हा पूर्ण डोंगर चढायचा.
जसं आपण एवढ्या आवडीने फोटो काढत होतो.
लावून झालं आईच्या गावात अजिबात नाही जात.
डोंगर बघितलेला तो हा आहे की हाच आहे ना?
बरा तुला नाही आणला.
सध्या रेस्ट.
बसलं की मग
बघा तुला नाही आणला. हा म्हणून आपण जो खालून फोटो काढतो हाच डोंगर आहे ना तो
आता आपण केली रेस्ट, थोडंसं यांना रेस्ट करू द्या. <laughs>
फोटो काढला. हा
कसं आहे,
तो तो आहे तो
मजा आली यार.
नाही दमला ना अजून? नाही दमला ना?
तो काय तो सुळका
नाही जमलो पण मजा आली. पाय थोडीशी
हां,
त्या पठारवरून आलो बघ.
जाताना थरकाप काप.
साहेबाला काठी पण भेटली, फुल काठी घेऊन आता. हे कंपनी में गया रहता तो अच्छा होता.
त्याला घाबरती काय
तिथे जा.
बोल.
चला, अजून काय आपले पाउंटर थकलेले नाही, फक्त यांची वाट बघत मग बसले होते.
हे ठेव. चला ना.
Guys let's go guys.
Guys चला चला सुटा गाईस.
आता आपल्याकडे फक्त थोडंसंच बाकी आहे ट्रेकिंग.
हर हर
आता महादेव
Mahadev
हर हर
महादेव,
Mahadev
5 मिनिटात पोहोचू.
Mahadev Mahadev
Mahadev
Mahadev Mahadev Mahadev Mahadev.
Speaker फाटला, JBL चा स्पीकर फाटला भाई. विशेष खतरनाक आहे.
ओ भाई
बाई, स्ट्रेचर बोलवा आता.
आता चढल्यावर असं वाटतंय सुरुवातीला चढलं तर काहीच नव्हतं.
आपण त्या डोंगरावर खूप खुश झालेलो मग अशी.
तोच डोंगर आता परीक्षा घेतोय.
अभी ना जी सके ना मर सके तो जाए का.
ऑप्शन नाही, इथंच जायचंय.
अरे मैं काट दुखल्या रोज मध्ये
आता थोडी चढाई थोडी हार्ड आहे,
अप्पाचा विषय लाईक
व्हिडिओज काढणं शक्य नाही आता.
वाटत नव्हतं.
धावा, धावू नाही शकले तर चाला,
मैं गिरना चाहता हूँ, मैं दौड़ना चाहता हूँ,
चालू नाही शकले तर रांगत चला, गडबडत चला, पण चला.
हाँ, मैं गिर के उठना चाहता हूँ.
स्ट्रेट होतं ना थोडस ते मधला पट्टा.
इतने आसानी से नहीं मिलते भोले शंकर.
एवढं सहजासहजी भेटलं असतं तर मग मजा काय असते त्या गोष्टीला,
हा,
थोड्या वेळापूर्वी कोण बोललं ना फॅमिली घेऊन यायची,
आहे का नाही? मीच बोललो.
तुला खाल्लं पाहिजे ते.
आता आपण थोडं पुढे जाऊन बोलू, स्टॅमिना जरा आल्यावरती.
उचलून घेऊन जरा लवकर. एका खांद्यावर बायको, एका खांद्यावर दोन पोरं.
आता जाम दमलोय,
आता बसून घ्या.
नाही, पहिले एकेकाला सोडून येईल तो. मग तुम्ही कर्माने मरेल.
आगे जाके करते ब्लॉगिंग.
शर्ट काढ ना.
कपडे बनवून बोलेल का?
अरे मग नसू दे ना बनियन.
मग त्याला काय होतंय? कोण बघणार आहे?
इथं कोण आहे?
बघितलं तर काय बघणार आहे? काय
अरे कुठे इज्जत लुटतो आहे का बघणार का?
काय बघायला तुमच्याकडं? ना सिक्स पॅक्स आहे,
हा ना,
ना चेस्ट आहे, ना अजून काय.
जयू आपलं ए जयू काढ, जयू जाम घामाने भिजलायस तू.
वरून वरून भाई फुल टी शर्ट शर्ट एकदम जाडवाला घेऊन आले.
हा ना, एकदम जाडवाला घातलं म्हणून त्याला बोललो काढ, त्याच्यामुळे त्याची पण हे होते.
गाईज अशी वाली थोडे थोडे हार्ड पॅच आहेत, फुल 90 डिग्रीवाले.
हॅलो.
पण इथून मी एकच बोलेल, प्रत्येक ठिकाणावरून तुम्हाला व्ह्यू बाप येणार कडकवाला. आम्ही खालतून आलोय,
तो व्हाईट घराच्या इथे झूम कर ना.
एकदम खतरनाक.
शंकर आला.
म्हणून म्हणलं दिवसभर जरी ब्लॉक केला ना त्याच्यातल्या 15च मिनिटाचा नीट निघेल.
मला वाटतं आपले पंटर आहेत ना झोप.